या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
दोडामार्गमधल्या तिलारी घाटातील एका जागेवर कंटेनर अपघात झालेला आहे. संरक्षक कठड्यामुळे मोठ्या प्रमाणात खोल दरीत हे वाहन कोसळल्यापासून बचाव करण्यात आलेला आहे. मात्र वाहनाच्या दर्शनी भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गोव्याला जाणाऱ्या घाटावर माथ्यावरून उतरत असताना चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि तीव्र उतारावर गाडी रस्त्यालगत असलेल्या संरक्षक कठड्याला धडकली. या अपघातामध्ये चालक थोडक्यात बचावलेला आहे, मात्र वाहनाचं नुकसान झालंय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.